नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या भारतीय परंपरेनुसार बाळाच्या जन्मानंतर त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, योग्य त्या वाढीसाठी बाळावरती वेगवेगळे संस्कार केले जातात आणि त्यापैकीच बाळाचे कान टोचणे हा एक सगळ्यात महत्त्वाचा संस्कार मानला जातो. बऱ्याचदा बाळाच्या कान टोचण्याबद्दल पालकांच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका आणि खूप सारे प्रश्न असतात की बाळाचे कान हे कधी टोचायला हवे, कोणाकडून टोचायला हवे किंवा कान टोचण्या अगोदर काय काळजी घ्यायला हवी, इन्फेक्शन होऊ नये, सूज येऊ नये, रक्त येऊ नये किंवा बाळाला तिथे गाठ बनू नये, बाळ खूप जास्त रडू नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी किंवा टोचल्यानंतर बाळाच्या बाबतीमध्ये कोणत्या टिप्स फॉलो करायला हव्यात की जेणेकरून होणाऱ्या वेदना लवकर कमी येतील आणि बाळ हा कम्फर्टेबल फील करेल. तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. वैज्ञानिकदृष्ट्या जर पाहायला गेलं तर बाळाचे कान हे टोचलेच पाहिजेत किंवा टोचायलाच हवेत असं काही बंधन नाही, परंतु जे लहान बाळ आहे हे ऑलरेडी गोंडस असतं, त्यामध्ये कानामध्ये जर छोटीशी रिंग असेल किंवा छोटंसं काहीतरी डूल घातलेलं असेल तर बाळ हे अजून जास्त गोंडस दिसतं, अजून छान दिसतं. आणि म्हणून नॉर्मली स्पेशली मुलगी असेल तर कान हे टोचायलाच हवेत आणि मुलगा असेल तर ती तुमच्या चॉईसने तुम्ही हे टोचू शकता. आता सगळ्यात आधी जाणून घेऊया की बाळाचे कान टोचण्याचं योग्य वय काय आहे. यासाठी कोणताही असा फिक्स्ड एज ग्रुप नाही, पण जेवढं तुम्ही लेट कराल तेवढा बाळाची जी इम्युनिटी आहे, रोगप्रतिकारक शक्ती आहे किंवा इन्फेक्शन होण्याचे जे चान्सेस आहेत हे कमी होतात, बाळाची इम्युनिटी वाढलेली असते आणि त्या कारणामुळे तुम्ही जर हे 6 महिन्यापर्यंत वेट करत असाल तरीही बेस्ट आहे. पण काही परंपरेमुळे किंवा आपल्या ज्या काही चालीरीती असतात तर त्यामुळे जर तुम्हाला लवकर 6 महिन्याच्या अगोदर कान टोचायचे असतील तर ॲटलिस्ट तुम्हाला पहिले 3 महिने वेट करणं गरजेचं आहे. कारण 3 महिन्यानंतर बाळाला जे काही एक DTP किंवा DPT नावाचं एक जे वॅक्सिन लागतं की ज्यामध्ये टिटॅनसचं वॅक्सिन असतं, तर ते वॅक्सिन झाल्यानंतर जर तुम्ही बाळाला कान टोचले तर इन्फेक्शन होण्याचे जे चान्सेस आहेत हे अगदी कमी होऊन जातात, बाळाला होणारा त्रास सुद्धा कमी होतो. हे जे कान टोचणे आहे हे कोणाकडून करायला हवं, की ज्वेलर्सकडून करायला हवं की डॉक्टरांकडून करायला हवं? पूर्वीच्या काळी फक्त हे ज्वेलर्सकडे उपलब्ध असायचं, पण आजकाल डॉक्टरांच्या कडे पण हे जे काही कान टोचण्याची एक मशीन आहे किंवा कान टोचण्याची जी काही ही प्रक्रिया आहे ही केली जाते. तुम्ही दोन्हीही ठिकाणी करू शकता, काही हरकत नाही, पण यामध्ये जर एक्सपर्ट असेल तर ते बाळासाठी जास्त फायद्याचं ठरतं, मग ते ज्वेलर असू द्या किंवा डॉक्टर असू द्या. ज्वेलर्सकडे जेव्हा तुम्ही कान टोचता तर त्यावेळी तुम्हाला स्पेशली हायजीनच्या बाबतीमध्ये विशेष लक्ष द्यायचं आहे. जे काही निडल वापरली जाते, जी काही कान टोचण्यासाठी सुई वापरली जाते तर ती व्यवस्थित क्लीन असायला हवी. नॉर्मली ज्वेलर्सकडे जे काही सोन्याची तार आहे तर त्या तारेने कान टोचले जातात तर ते बेस्ट आहे, काही हरकत नाही. पण जर इतर कोणती निडल, इतर धातूंची निडल वापरली जात असेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला ते अवॉइड करणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. कान टोचत असताना एकतर तुम्ही सोन्याचा वापर करू शकता, चांदीच्या तारेचा वापर करू शकता किंवा जी काही सर्जिकल स्टील आहे तर त्या तारेचा तुम्हाला वापर करायचा आहे, ज्यामुळे बाळाला त्याचा त्रास होणार नाही, बाळाला ती बाधणार नाही किंवा इन्फेक्शन होणार नाही. शिवाय जेव्हा तुम्ही बाळाच्या कानामध्ये अशी तार घालता तर त्यानंतर ती खूप जास्त मोठी असायला नको, शक्यतो कानाच्या थोडंसं खाली येईल या पद्धतीने तुम्हाला ते घालायचं आहे. शिवाय त्या जेव्हा ती तार अशी टिल्ट केली जाते किंवा तिथे त्याला टाईट केलं जातं तर ते जे काही टोक आहे हे बाळाच्या इतर कपड्यांमध्ये, टॉवेलमध्ये अडकणार नाही या पद्धतीने असायला हवी. शक्यतो जर रिंग तुम्ही वापरत असाल तर छान एक व्यवस्थित असणारी जी रिंग आहे ही तुम्ही तिथे घालू शकता. बऱ्याचदा आपण पाहतो की जे काही लिंबाची काडी वगैरे घातली जाते, झाडूची काडी घातली जाते, तर असं बिलकुल करायचं नाही. आता बाळाला होणाऱ्या ज्या काही वेदना आहेत या कमी व्हाव्यात यासाठी तुम्हाला बाळाचे कान टोचण्या अगोदर मिनिमम 1 तास एक प्रिलॉक्स नावाची मेडिकलमध्ये क्रीम मिळते, तर ती क्रीम तुम्ही तिथे लावू शकता. ही एक नंबिंग क्रीम असते जी तुम्ही कानाला जिथे कान टोचणार आहात त्या भागावरती जर लावलं तर ते जे काही पार्ट आहे हा थोडासा नम होतो, बाळाला ते जास्त जाणवत नाही आणि त्यामुळे बाळाला त्याच्या वेदना ह्या जास्त होत नाही. परंतु जसा त्याचा असर कमी होईल तर त्यानंतर हळूहळू ते जाणवू शकतात, परंतु त्याची इंटेन्सिटी तेवढी नसते जेवढी ते कान टोचताना असते तेवढी. तर त्यामुळे ही जी क्रीम आहे ही तुम्हाला वापरायची आहे. किंवा तुम्ही असंही करू शकता की कान टोचण्या अगोदर आईस क्यूबनी तिथे थोडंसं मसाज करू शकता, ज्यामुळे तो जो पार्ट आहे हा थोडा बधीर होईल आणि बाळाला वेदना तेवढ्या जाणवणार नाहीत. कान टोचत असताना थोडंसं बाळाला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करा, वेगळे टॉयज द्या किंवा वेगवेगळ्या गोष्टी दाखवा की ज्यामुळे बाळाचं तिकडे लक्ष राहणार नाही आणि ही जी काही प्रोसेस आहे ही पटकन होऊन जाईल, बाळाला तेवढ्या वेदना जाणवणार नाहीत. एकदा का कान टोचून झाले तर त्या ठिकाणी सूज येऊ नये, पस होऊ नये किंवा रक्त येऊ नये, बाळाला तिथे इन्फेक्शन होऊ नये यासाठी तुम्ही त्या जागेचं एक प्रॉपर असं हायजीन मेंटेन करणं हे गरजेचं असतं. रेग्युलरली म्हणजे दिवसातून 2 वेळा तुम्हाला हा जो काही एरिया आहे कान टोचलेला तर तो क्लीन करायचा आहे. क्लीन करण्यासाठी तुम्हाला अल्कोहोल किंवा स्पिरिटचा वापर अजिबात करायचा नाही. मेडिकलमध्ये जे काही स्टराईल सलाईन सोल्युशन मिळतं तर त्यानी किंवा अँटीसेप्टिक सोल्युशननी, लिक्विडनी तुम्हाला बाळाचे कान हे क्लीन करायचे आहेत. इयरबड किंवा एखाद्या कोणत्या तरी काडीने किंवा जी आपली माचीसची काडी असते किंवा कापड आहे, रुमाल आहे याने तुम्हाला हे कान साफ करायचे नाहीत. प्रत्येक वेळी तुम्हाला हे जे सोल्युशन आहे हे बाळाच्या कान जिथे टोचलेले आहे तिथे लावायचे आहेत आणि हलक्या हाताने कापसाच्या एखाद्या बोळ्याने तुम्हाला हे क्लीन करून घ्यायचं आहे. या दरम्यान तुमचे हात सुद्धा स्वच्छ असणं खूप जास्त गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं की कान टोचल्यानंतर ही जी रिंग आहे, ही जी आलेली सूज आहे किंवा तिथे बनलेला पस आहे, रक्त आहे, यामुळे तिथे अडकून राहते किंवा तिथे फसली जाते, तर हे परत काढताना बाळाला आणखी त्रास होऊ शकतो. त्यामुळे नॉर्मली जेव्हा बाळाचे कान टोचले जातात तर हलक्या हाताने बाळ जेव्हा झोपलेला असतो किंवा बाळ जेव्हा छान मूडमध्ये असतो तर त्यावेळी ही रिंग फिरवण्याचा ट्राय करा, जेणेकरून ही अडकून राहणार नाही किंवा यामुळे बाळाला काही त्रास होणार नाही. जर तुम्हाला तिथे खूप जास्त सूज जाणवत असेल, तिथे गाठ आलेली आहे असं वाटत असेल, कंटिन्यू तिथून पस येत असेल किंवा रक्त येत असेल, बाळ खूप जास्त अनकम्फर्टेबल फील करत असेल किंवा तिथे इन्फेक्शन झाल्यासारखं काहीही साईन तुम्हाला दिसत असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त कान टोचल्यानंतर बाळाला जर खूप जास्त प्रमाणामध्ये ताप आला आणि बाळ खूप जास्त रडत असेल, ब्रेस्टफिडिंगही घेत नसेल तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे कान टोचल्यानंतर 2 दिवसापर्यंत बाळाला इथे वेदना होऊ शकतात. 2 दिवस बाळ हा अनकम्फर्टेबल फील करू शकतो, पण 2 दिवसानंतर या ज्या वेदना आहेत या कमी कमी होत जातात, बाळ सुद्धा थोडं कम्फर्टेबल फील करतो. 2 दिवस होऊन सुद्धा बाळाच्या वेदना कमी होत नाहीत, बाळ रडण्याचं थांबत नाही, बाळाचा तापही थांबत नाही, तर त्या केसमध्येही तुम्हाला डॉक्टरांची मदत घेऊन योग्य ते अँटीबायोटिक घेणं किंवा अँटीबायोटिक क्रीम घेणं हे गरजेचं असतं की ज्यामुळे हे जे इन्फेक्शन आहे हे लवकर बरं होतं आणि बाळसुद्धा कम्फर्टेबल फील करतो. तुम्ही तुमच्या बाळाचे कान हे कधी टोचले होते आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा राहिलेला आहे हे माझ्यासोबत जरूर शेअर करा. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.